सराईत गुन्हेगार शरद मोहोळ खून प्रकरणात पुणे पोलिसांनी आठ आरोपींना अटक केली आहे. त्यात दोन वकिलांचा समावेश आहे. तरी मोहोळच्या हत्या प्रकरणात वकिलांना अटक झाल्यामुळे मोठी खळबळ माजली आहे. ॲडव्होकेट ravindra pawar आणि ॲडव्होकेट sanjay udan अशी अटक केलेल्या वकिलांची नावं आहेत. दोघेही शिवाजीनगर सत्र न्यायालयात वकिली करतात. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या पथकानं मोहोळ हत्या प्रकरणातल्या सर्व आरोपींना शुक्रवारी रात्री पुणे सातारा महामार्गावरील शिरवळजवळ बेड्या ठोकल्या होत्या. त्यावेळी हे दोन्ही वकील आरोपींसोबत पळून जाणाऱ्या गाडीत होते.
काल जेव्हा आमच्या टीमने आरोपीचा शोध घेत असताना तिथे ट्रॅप केला, त्या ठिकाणी ह्या दोन गाड्यामध्ये हे आठ लोक होते, त्याच्यामध्ये ते दोन वकीलसुद्धा होते. त्यांच्याबरोबर ते कशासाठी गेले, त्यांचा काय सहभाग आहे आणि त्यांचा नेमका गुन्ह्यामध्ये रोल काय आहे हे आता तपासानंतरच आपल्याला कळेल.
आता पुणे पोलिसांनी मोहोळच्या हत्या प्रकरणात आणखी कुणाकुणाला अटक केलंय तर साहिल उर्फ मुन्ना पोळेकर वय वीस वर्ष, नामदेव कानगुडे वय पस्तीस वर्ष, अमित उर्फ अमर कानगुडे वय चोवीस वर्ष, चंद्रकांत शेळके वय बावीस वर्ष, विनायक गाभणकर वय वीस वर्ष, विठ्ठल गांधले वय चौतीस वर्ष, ॲडव्होकेट ravindra pawar वय चाळीस वर्ष, ॲडव्होकेट sanjay udan वय त्रेचाळीस वर्ष. आता अटकेतल्या आरोपींपैकी मुख्य आरोपीसह चौघांची वय हे अगदी विशी बावीशीतलेत. त्यामुळे आता मोहोळ प्रकरणातल्या अटकेतील दोन्ही वकिलांची वय मात्र चाळीशी पार आहेत. त्यामुळे आता या दोन वकिलांचा मोहोळच्या हत्येत किंवा आरोपींना पळून जाण्यात काय हात होता याचा तपास आता pune police करतायत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.